जाती जातीतले, धर्माधर्मातले वाद आता आपण फाडले पाहिजे. जाती जातीतले, धर्माधर्मातले वाद आता आपण फाडले पाहिजे. बाबांनो, युद्ध सुरू झालंय, आपण एकत्र येऊन शत्रूला गाडले पाहिजे. आपण आपल्या आपल्यात भांडावं, एकमेकाचं रक्त सांडावं, हे तर शत्रूला वाटत असतं. आपण आपल्या आपल्यात भांडावं, एकमेकाचं रक्त सांडावं, हेच तर शत्रूला वाटत असतं. तुम्ही एकत्र येऊन एक दिलानं भारत माता की जय म्हणा, त्यांचं घर आपोआप पेटत असतं. तुम्ही एकत्र येऊन एक दिलानं भारत माता की जय म्हणा, त्यांचं घर आपोआप पेटत असतं. या देशाच्या प्रत्येक सरकारनं त्या त्या काळानुसार या देशासाठी काहीतरी केलं आहे. या देशातल्या प्रत्येक सरकारनं त्या त्या काळानुसार या देशासाठी काहीतरी केलं आहे. आपल्या सैन्यानं यापूर्वी सुद्धा लाहोर, इस्लामाबाद इथपर्यंत भारतीय तिरंग्याला नेलं आहे. आपल्या सैन्यानं यापूर्वी सुद्धा लाहोर, इस्लामाबाद इथपर्यंत आपल्या तिरंग्याला नेलं आहे. आता आपल्यासाठी लढणाऱ्या सैन्याला तुम्ही फक्त प्रेम आपुलकीचा श्वास द्या. आता आपल्यासाठी सीमेवरती लढणाऱ्या सैन्याला तुम्ही फक्त प्रेम आपुलकीचा श्वास द्या. ते एका क्षणात शत्रूला बेचिराख करतील. फक्त आम्ही सगळे एकत्र तुमच्या पाठीशी आहोत एवढा विश्वास द्या. फक्त आम्ही सगळे एकत्र तुमच्या पाठीशी आहोत एवढा विश्वास द्या.